मराठा आरक्षणाची चळवळ वेगळ्या दिशेने भटकल्याचे दिसत आहे. आरक्षण घेत असताना उपोषण, मोर्चे, आंदोलन हे केलेच पाहिजे, मात्र चर्चेची दारं उघडी असली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंत्री मांडलं होतं, मात्र हे महाशय कोणाला बोलूच देत नाही. जेव्हा शरद पवार बार्शीला आलेले तेव्हा सोपल यांना भेटले, त्यावेळी माझं आणि रोहित पवारमध्ये वाकयुद्ध सुरू झालं. तेव्हापासून जरांगे मला बोलतायत. एस आय टी मागे घ्या यासाठी महाराष्ट्रातून लढणारा एकमेव आमदार आहे. मी काही प्रश्न केले म्हणून मलाही खडाखडा बोलतायत. मराठा आंदोलकांनी अकरा प्रश्न विचारले आहेत, त्याचे उत्तर द्या. रावणाची लंका राहिलेली नाही आणि दुर्योधनाचे काय झाले आहे सर्वांना माहिती आहे. एवढा अहंकार कामाचा नाही. मला फोन केले जात आहेत, त्याला मी माझ्या स्टाईलने उत्तर दिलं. कोणाला हलक्यात घेऊ नका, जशास तसं उत्तर दिलं जाईल. समाजाच्या नावावर नौटंकी चालू आहे आणि दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी करतो. मी कच्चा खिलाडी नाही, बघतो करतो म्हणजे काय? आम्हाला गोळ्या घालणार असाल तर सांगा, कुठे थांबवू, घाला गोळ्या. प्रश्न विचारल्यामुळे कोणी दादागिरी घेत असेल तर सरकारने याकडे गांभीर्यानं बघावं. मला फोन करून वेडंवाकडं बोललं जात आहे, त्याला मीही त्याच भाषेत उत्तर दिलं. माझ्यावर ते किती वेळ बोलले पण मी लक्ष दिलं नाही. आमच्या आईवडिलांना कुशा कशाला मध्ये आणता, माझ्यापेक्षा सोपल बरे असे ते म्हणाल्यामुळे मला वेगळाच वास आला. बीडमध्ये घरं पेटली तेव्हा त्यांच्या लेकरांचा कैवाळा नाही आला का?
मनोज जरांगे पाटील आणि तुमच्यामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसांपासून संघर्ष पाहायला मिळतोय, अगदी शाब्दिक युद्ध रंगल्याचं चित्र पाहायला मिळतंय. नक्की आपली भूमिका काय आहे आणि मनोज जरांगे पाटलांना आपलं आवाहन काय असणार आहे?
माझी तमाम माझी तमाम हात जोडून आणखीनही नम्रतेची विनंती आहे की संपूर्ण मराठा समाजाचा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो मुद्दा घेऊनच ही चळवळ चालली पाहिजे आणि सर्व संपूर्ण गरजवंत मराठ्याला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. परंतु दुर्दैवानं तसं होताना दिसत नाही की आतापर्यंतच्या ज्या चळवळी पाहिल्या आम्ही त्यामध्ये <clears throat> जवळून काम केलं, परंतु ही जी मराठा आरक्षणाच्या बाबतीमधली जी चळवळ आहे ती वेगळ्या दिशेनं भरकटल्याची दिसते. त्याचं ज्वलंत उदाहरण आपण सगळेजण संपूर्ण महाराष्ट्रातील माझा तमाम मराठा बांधव या ठिकाणी पाहतोय आणि सर्वसामान्य जनता पण पाहते. मुळात मला या ठिकाणी एवढंच सांगायचं की जे आरक्षण आपल्याला मराठा समाजाला घ्यायचं आहे ते आरक्षण घेत असताना उपोषण, मोर्चे, आंदोलन हे सगळे प्रकार मान्य आहेत आणि ते करायलाच पाहिजे. लोकशाहीमध्ये तो आपला मूलभूत अधिकार आहे. काय पदरात पडले आणखीन काय पदरात पडून घेण्यासाठी करणं गरजेचंच आहे. परंतु यामध्ये काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधान दिलेलं आहे, घटनात्मक जे विषय आहेत त्या बाबतीमध्ये सुद्धा चर्चेची दारं खुली असणं गरजेचं आहे, माझं प्रामाणिक मत आहे. कारण ज्या छत्रपती शिवरायांचं आपण सगळेजण नाव घेतो त्या छत्रपती शिवरायांच्या मंत्रिमंडळात सुद्धा आठ प्रधान मंडळ म्हणजे अष्टप्रधान मंडळ होतं आणि हे कुणालाच विचारायला तयार नाहीत मासे. मी एकटंच मी एकटंच आणि कुणी काय विचारायला गेलं तर सहज आमच्या बार्शी तालुक्यामध्ये आम्हाला पवार साहेबांची सभा झाली, त्या सभेनंतर सोपल साहेबांच्या घरी पवार साहेब गेले आणि त्या दिवशीपासून रोहित पवारांचं माझं काही क्रॉसिंग झालं आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं मनोजदादा जरांगे पाटील मला बोलू लागले. मग नेमका आम्ही अर्थ काय समजायचा? तुम्ही मराठा आरक्ष आरक्षणाची लढाई लढता का नेमकं महाविकास आघाडीची लढाई लढता? आम्ही काय चूक केली? आम्ही जर कुठली मराठा समाजाच्या बाबतीमध्ये काय चूक केली असेल, आम्ही आंदोलन केलं नसेल, योगदान दिलं नसेल, तुमच्या मोर्चासाठी जर योगदान दिलं नसेल, तुम्हाला भेटलो नसेल, मराठा समाजाच्या मुलांवरती झालेल्या केसेसला केसेसच्या बाबतीमध्ये आम्ही मुख्यमंत्र्यावरती, फडणवीसांवरती, दादांवरती दबाव आणला नसेल, शिवाय तुमच्यावरती एस आय टी सुद्धा माघार घ्या ह्याच्यासाठी सुद्धा मी भांडणारा एकमेव आमदार या ठिकाणी असेल महाराष्ट्रातला. आणि त्याचा खुलासा तुम्हीच मी उपोषण सोडवायला आल्यानंतर दिला, म्हणजे तुम्हीच खुलासा केलेला त्याचा. मग मला एवढंच या ठिकाणी म्हणायचं की नेमकं माझ्याकडनं काय चुकलं की तुम्ही थडा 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 मला मला पण बोलायला लागले का? तर मी काय प्रश्न केले म्हणून किंवा माझ्या तालुक्यातल्या मराठा समाजातल्या बांधवांना काय तुमचा संशय आला, त्याचे प्रश्न विचारले तेवढंच उत्तर द्या ना तुम्ही. काय अकरा प्रश्न विचारले, आज त्याचं आंदोलन झाले, असं असं आम्हाला वाटतंय, त्यांनी मला निरोप द्या, आम्हाला बोलवून घ्यायचं किंवा सगळ्याच कार्यकर्त्याला बोलवून घेऊन बाबा या असा असा विषय, तुमचा गैरसमज संपला विषय. तुम्ही बघतो ठेवतो, दारातच येतो, ताईला सांगा, आईला सांगा, वडिलाला सांगा, दारातच मी सभा घेतो, एवढा अहंकार कधीच असू नये, कोणालाही असू नये. रावणाची लंका सुद्धा राहिलेली नाही, दुर्योधनाचं सुद्धा काय झालेलं आहे सगळ्या संपूर्ण विश्वाला माहित आहे. त्यामुळे एवढा अहंकार असणं अत्यंत दुर्दैवी आहे. आणि या ठिकाणी ज्याही कुठल्याही व्यक्तीनं ह्यांना काय प्रश्न विचारले किंवा काय विचारायला गेलं, एकतरी एकेरीची भाषा बघतो, ठेवतो, पाडतो, दाखवतो. अरे काय तुम्ही मुख्यमंत्र्याला शिव्या देता, सगळ्या आमदाराला शिव्या, सगळ्या जनतेला शिव्या, कोणाला पण शिव्या, जे रिटायर जजला शिव्या देता, कशामुळे काय नेमकं तुम्हाला मुळात मराठा आरक्षणाची चळवळ अखंडपणाने कडेपर्यंत न्यायची का काय तर ह्याच्यातनं वेगळं साध्य करायचं, हा सुद्धा विषय या ठिकाणी संपूर्ण मराठा समाजाला समजणं गरजेचं आहे. आज मी सगळ्या मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो बांधवांना, मी कुठलंही खोटं बोलणार नाही त्या दिवशी, पण काही गोष्टी त्या दिवशी मी सांगितल्यात, डबल डबल वेळ खाणार नाही मी सगळ्यांचा. परंतु या ठिकाणी कुणी जरी आवाज उठवला तर आता मी बघतोय तीन दिवस झाले, मला सुद्धा ह्यांनी सेटिंग अशी फिट करून ठेवलेली आहे, सगळा I T cell किंवा सोशल मीडिया ह्यांचा ऑपरेट केला जातो तो रोहित पवारांकडनं केला जातो. आणि प्रामुख्यानं परभणी बीड <clears throat> Parbhani Beed जालना, हिंगोली या टापूमध्ये जास्त मीडिया आणि जालनामध्ये ह्याचं केंद्रबिंदू आहे असं आम्ही पण शोधून काढलेलं आहे. कारण आम्हाला पण काही माहिती पूर्ण मिळणारी त्या ठिकाणची माणसं या ठिकाणी मला भेटून गेले आणि त्या ठिकाणी सोशल मीडियावरती कमेंट टाकायच्या, तुमच्याच आंदोलनाला फार रिस्पॉन्स मिळतो असं दाखवायचं, सगळं रोहित पवार याचं मेंटेन त्या ठिकाणी केलं जात आहे. परत जर कोणी बोललं ह्यांच्या त्या यांना प्रश्न विचारला लगे फोन चालू करायचे त्या व्यक्तीला, कुणी पण असू द्या, सर्वसामान्य असू द्या. माझ्या अगोदरच्यांना बराच अनुभव आला, फोन करायचा, अरे तुरे बोलायचं, कुठंतरी शिवीगाळी करायचं. ही तुम्ही माझ्या पत्रकार बांधवाला मी दाखवतो. मी आता दोन फोन उचलले, मी माझ्या स्टाईलनं उत्तर दिलं, परत मला काही जाणकारांनी सल्ला दिला की भाऊ तुम्ही काय फोन वगैरे उचलू नका, परंतु हे बंद करा. आमच्याजवळ पण मराठा बांधव आहेत, गरजवंत मराठा माझे पण लहानपणापासूनचे सहकारी आहेत, आम्ही असंख्य मंडळी आहेत. तुम्ही जर असे फोन करून शिव्यागाळी करायला लागले तर जशात तसं प्रत्युत्तर दिलं जाईल, इतकं काय सोपं समजू नका तुम्ही, असं कुणाला हलक्यात घेऊ नका. फक्त माझी एवढी नम्रतेची विनंती की जी मराठा चळवळ आहे त्या चळवळीला गाठ गालबोट कोणी लागू देऊ नका. कारण मी आज एक मराठा आमदार म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्याच संपूर्ण राज्यातील मराठा समाज बांधवांना, गरजवंताला मी सांगू इच्छितो, मी सुद्धा मागणी केलेली आहे की जी नौटंकी चाललेली आहे, जे समाजाच्या नावावरती कुणीतरी राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतंय, ही दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी मी पण करतो. मी पण काही इतका कच्चा खिलाडी नाही. मी कालच प्रेस घेतलेली आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे की मी विधानसभा अध्यक्ष नार्वेकर साहेबांना पत्र लिहिलेलं आहे, त्यामध्ये नेमकं ओबीसीतून आरक्षण द्यायचं का नाही किंवा ओबीसीतनं मराठा समाजानं आरक्षण घ्यायचं का कोणी नाही, या बाबतीमध्ये जी पण पक्ष असतील किंवा जे आमदार असतील त्यांनी विशेष विधानसभेचं अधिवेशन बोलून त्यामध्ये आपापली भूमिका स्पष्ट करावी आणि राज्याला आपला खरा चेहरा त्या ठिकाणी दाखवावा. मग एक ते दोनशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत नंबरिंग प्रमाणे त्या ठिकाणी सगळ्यांना सांगावं. आणि मी सगळ्याच पक्षाला पत्र बुधवारी जाणार आहे मुंबईला, त्या ठिकाणी सगळ्याच पक्षांच्या ऑफिसमध्ये जाऊन स्वतः किंवा माझे काही सहकारी त्यांच्या मार्फत पत्र देणार, त्याच्या पोच घेणार. आणि दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस पासून बार्शी येथील शिवसृष्टी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर माझं स्वतःच सकाळी दहा ते पाच रोज हे आंदोलन त्या ठिकाणी असणार आहे. जोपर्यंत सगळे.